गेल्या 27 वर्षांपासून पालकांच्या मनात एक विश्वासाचे ठिकाण म्हणून बिरुद मिरवणाऱ्या Creative Science Academy Pragatinagar Baramati च्या MHT-CET बॅचेसच्या रचनेबद्दल आपण जाणून घेऊया.
प्राध्यापक शेषराव काळे आणि प्राध्यापक बाळासाहेब घाडगे यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील सूक्ष्म निरीक्षणातून क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी आपली वाटचाल समर्थपणे करते.
महाराष्ट्र हे सर्वार्थाने भारतातील सर्वात प्रगत राज्य. उच्च शैक्षणिक गुणवत्ता लाभलेल्या बऱ्याच संस्था या आपल्या महाराष्ट्रात स्थित आहेत. आपल्या पुणे शहराला पूर्वेचं ऑक्सफर्ड म्हटलं जातं ते उगीच नाही.
इंजिनिअरिंग क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर इंजिनिअरिंग क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या उत्तम शैक्षणिक संस्था जसं की COEP, PICT, VIT, Cummins college, MIT, PCCOE अशा दर्जेदार कॉलेजेसमध्ये शिकण्यासाठी विद्यार्थ्यांचा कल दिसून येतो.
वैद्यकीय क्षेत्राशी संलग्न जसे की pharmacy, nursing course, paramedical course किंवा सायन्स शाखेतील वेगळ्या धाटणीच्या fishery technology, food technology, biotechnology या क्षेत्रात उत्तम करिअर घडवण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांची पहिली पसंती ही पुणे आणि आजूबाजूच्या परिसरातील शैक्षणिक संस्थाच आहेत, हे कुणीही नाकारू शकत नाही.
त्यामुळे केवळ पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर अथवा आपल्या महाराष्ट्रातल्या मुख्य शहरांमध्येच आपल्याला शिकायचं आहे असा विचार करणारा विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सगळ्याच क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी MHT-CET परीक्षेचं महत्त्व सर्वाधिक आहे.
MHT-CET यातील PCMB परीक्षेचं स्वरूप राष्ट्रीय पातळीवरील NCERT अभ्यासक्रमाशी संलग्न आहे. त्याची काठिण्य पातळी आणि अभ्यासक्रमाचा आवाका हा राष्ट्रीय पातळीवरील नीट अथवा JEE पेक्षा तुलनेनं कमी आहे, हे या ठिकाणी आवर्जून नमूद करावंसं वाटतं.
त्यामुळेच करिअरच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या या परीक्षेच्या बॅचेसची अकॅडमीमध्ये अत्यंत नियोजनबद्ध रचना करण्यात आली आहे.
क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीमध्ये MHT-CET PCMBसाठी इयत्ता 11वी आणि 12वी मिळून एकूण 4 बॅचेस कार्यरत आहेत. त्याची विस्तृत माहिती आत्ता आपण घेऊ.
C1 इयत्ता 11वी PCMB. MHT-CETद्वारे महाराष्ट्रातच सर्वोत्तम शैक्षणिक संस्थेतर्फे करिअर घडवू इच्छिणारे विद्यार्थी या बॅचमध्ये इयत्ता 11वी सायन्सला ॲडमिशन घेऊ शकतात.
C2 इयत्ता 12वी PCMB. काही विद्यार्थ्यांना JEE आणि नीटचा अभ्यासक्रम कठीण वाटतो. इयत्ता 11वीमध्ये एक वर्ष मेहनतीने अभ्यास केल्यानंतर काही विद्यार्थ्यांच्या असं लक्षात येतं की आपल्याला अपेक्षित असणारा रिझल्ट मिळू शकत नाहीये. त्यामुळे असे विद्यार्थी इयत्ता 12वीला पुन्हा MHT-CETकडे वळतात.
या सर्व विद्यार्थ्यांनी JEE आणि नीटच्या तयारीसाठी वेळ दिलेला असतो. त्यांची ग्रास्पिंग पॉवरसुद्धा वाढलेली असते. त्यामुळे Academy ने या विद्यार्थ्यांसाठी C2 ही बॅच बनवली आहे.
C3 इयत्ता 12वी PCMB. काही विद्यार्थी हे करिअरच्या अपुऱ्या मार्गदर्शनामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे Academy स्ट्रक्चर सोडून कुठेतरी अन्य ठिकाणी प्रवेश घेतात. साधारण डिसेंबर महिना उजाडेपर्यंत या विद्यार्थ्यांच्या असं ध्यानात येतं की या पद्धतीनं शिकून आपलं करिअर योग्य ट्रॅकवर येणार नाही. अशा मानसिकतेमधल्या विद्यार्थ्यांसाठी आपण C3 ही बॅच बनवली असून या विद्यार्थ्यांना इयत्ता 12वीसाठी जानेवारीमध्ये प्रविष्ट केलं जातं आणि साधारण एप्रिलपर्यंत त्यांना इयत्ता 11वीचं बेसिक नॉलेज शिकवलं जातं. त्यानंतर 15 मेच्या आसपास त्यांची प्रत्यक्ष 12वी आणि MHT-CETची तयारी सुरू होते.
C4 इयत्ता 12वी PCMB. मागच्या वर्षी C1 बॅचमधील इयत्ता 11वीला ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी हे C4 या बॅचमध्ये प्रवेशित होतात. अशा प्रकारे विद्यार्थी केंद्रस्थानी ठेवून MHT CETच्या C1, C2, C3 आणि C4 या बॅचेसची रचना करण्यात आली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यावर व्यक्तिगत लक्ष ठेवण्यासाठी या प्रत्येक बॅचेसची क्षमता 75 एवढी मर्यादित ठेवण्यात आलेली आहे. तसंच या सर्व बॅचेससाठी महाराष्ट्रातील उच्च विद्याविभूषित अनुभवसंपन्न शिक्षक नियुक्त केलेले आहेत.
MHT-CET या परीक्षेची काठिण्य पातळी ध्यानात घेऊन स्टडी मटेरियल आणि टेस्ट सिरीजची रचना देखील आम्ही केली आहे. बाहेर गावातल्या मुलामुलींसाठी हॉस्टेल आणि मेसची उत्तम सोय Academy मार्फत अल्पदरात केली जाते. विशेषतः मुलामुलींसाठी अत्यंत संस्कारक्षम, शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरण Academy च्या हॉस्टेलमध्ये राखलं जातं.
तेव्हा भंपक जाहिरातबाजीला बळी न पडता आपल्या पाल्याच्या उज्ज्वल करिअरसाठी एक विश्वासाचं ठिकाण असणाऱ्या Creative Science Academy, Pragatinagar, Baramati इथे अवश्य भेट द्या.
अधिक माहितीसाठी संपर्क Creative Science Academy, TC कॉलेजच्या पाठीमागे, प्रगतीनगर, Baramati. संपर्क राऊत सर 9623468433
Kale sir 9850664536.
आणि Ghadge sir 9881419822.
अधिक माहितीसाठी आमच्या www.csabaramati.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या. Creative science academy.
एक विश्वासाचं ठिकाण.